कर्जाची फाईल मंजुरीसाठी बँकेत पाठविण्यासाठी लाच घेताना रंगेहात पकडलं. जिल्हा व्यवस्थापकासह दोन जण पोलिसांच्या ताब्यात. जालना येथील महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक सुनील लक्ष्मण काची, कार्यालय सहाय्यक छाया अशोक वाकोडे आणि लिपिक आशिष उत्तम जाधव यांना लाच घेताना आज मंगळवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी तीन जणांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्यावर कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तक्रारदार यांनी महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळामार्फत राष्ट्रीय अनुसूचित जाती वित्त व विकास निगम योजनेअंतर्गत कर्जासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. परंतु ही कर्जाची फाईल मंजुरीसाठी बँकेकडे पाठविण्यासाठी कार्यालय सहाय्यक छाया अशोक वाकोडे यांनी एक हजार पाचशे रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर तक्रारदार यांनी व्यवस्थापक सुनील लक्ष्मण काची यांच्याकडे जाऊन विचारपूस केली असता त्यांनी वाकोडे यांच्याकडे पाचशे रुपये देऊन टाका असे बोलून लाच देण्यास प्रोत्साहन दिलं. त्यानंतर वाकोडे यांनी लिपिक आशिष जाधव यांच्याकडे एक हजार पाचशे रुपये देण्यास सांगितलं. वाकोडे यांच्या सांगण्यावरून लिपिक आशिष जाधव यांनी एक हजार पाचशे रुपये लाच कार्यालयाच्या परिसरातच स्वीकारली. त्यामुळे जालना येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडलं असून तीन जणांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपाधीक्षक किरण बिडवे यांनी त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार गजानन घायवट, गणेश चेके, गणेश बुजाडे, संदीपान लहाने यांच्यासह केली आहे.